नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोऱ्यात महिला लुटमारीला बळी. हळदीवरून परतत असताना मोटरसायकलस्वार चोरट्यांनी केली एक लाख ब्याऐंशी हजार रुपयाची दागिन्याची चोरी. पाचोरा तालुका चोवीस मे हळदीच्या कार्यक्रमानंतर घरी परतत असलेल्या महिलेला दोन अनोळखी चोरट्यांनी लुटल्याची गंभीर घटना घडली आहे. मोटरसायकल स्वार आलेल्या चोरट्यांनी महिलेच्या गळ्यातील दोन सोन्याचं पोत हिसकावून घेत एक लाख ब्याऐंशी हजार रुपयाचे दागिने लंपास केले. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची सविस्तर माहिती अशी आहे. मीना अजित सिंग पाटील वय त्रेपन्न, व्यवसाय घरकाम करत असतात. पुण्यावरून आपल्या पतीसोबत आत्या भावाच्या मुलाच्या लग्नासाठी पाचोऱ्यात आल्या होत्या. दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी महालपुरी मंगल कार्यालय येथे हळदीचा कार्यक्रम पार पडला. रात्री कार्यक्रम आटपून सर्व नातेवाईक राजेंद्र निकुम यांच्या घरी पायी परतत असताना सुमारे रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास पाचोरा ते भडगाव रोडवरील निर्मल गार्डन समोर हवेवर एक घटना घडली. मीना पाटील यांच्या जवळ मोटरसायकलवर वरून आलेले दोन तरुणांपैकी मागे बसलेला इस्माने त्यांच्या गळ्यातील दोन सोन्याच्या पोत ओढल्या. पोत हिसकावताना मीना पाटील यांनी चोरट्यांचा शर्टाचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला आणि चोर चोर अशी आरोळी दिली, परंतु चोरटे जळगावच्या दिशेने वेगाने मोटरसायकलने पलायन करण्याची यशस्वी झाली. या झटापटीत मीना पाटील रस्त्यावर पडून किरकोळ जखमी झाल्या. चोरी गेलेल्या दागिने बासष्ट हजार रुपये किमतीचे अठ्ठावीस ग्राम वजनाचे मंगळसूत्र, एक लाख वीस हजार रुपये किमतीचे एकोणपन्नास ग्रॅम वजनाचे सोन्याचं पोत, एकूण नुकसान एक लाख ब्याऐंशी हजार रुपये. या घटनेनंतर मीना पाटील यांनी पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दाखल केली. ही घटना घडल्यानंतर मी खूप अस्वस्थ झाले होते, त्यामुळे आज तक्रार दाखल करण्यासाठी आले आहे असे त्यांनी सांगितले. त्यांनी दोन्ही चोरटे ओळखता येतील असे स्पष्ट केलं आहे. पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. सीसीटीव्ही फुटेज आणि स्थानिक माहितीच्या आधारे पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. महिलांसाठी सुरक्षेचे महत्त्वाचा उपाय, स्वतःला सुरक्षित ठेवा. सोन्याचे दागिने उघडपणे न घालणे, सार्वजनिक ठिकाणी किंवा एकट्याने चालताना मंगळसूत्र, पोत, चेन यासारखे दागिने झाकून ठेवावेत किंवा शक्यतो घालणे टाळावे. रात्री एकट्याने चालणे टाळा. शक्य असल्यास रात्रीच्या वेळी एकटीने चालणे टाळा. नातेवाईक किंवा विश्वासू व्यक्तीबरोबर राहा. सतर्कता ठेवा. आजूबाजूला संशयास्पद हालचाली जाणवल्यास त्वरित त्या ठिकाणाहून दूर व्हा. अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. तात्काळ आरडाओरड करा. एखादी घटना घडण्याची संशय आला किंवा चोरीचा प्रयत्न झाला तर जोरात आरडाओरड करून लोकांचे लक्ष वेधून घ्या. मोबाईलमध्ये सुरक्षा ॲप्स ठेवा. एकशे बारा इंडिया सिटीजन कॉप किंवा स्थानिक पोलिसांचे हेल्पलाईन ॲप्स मोबाईलमध्ये ठेवा. संकटाच्या वेळी उपयोग होतो. महत्त्वाचे नंबर लक्षात ठेवा. पोलीस, कुटुंबीय आणि जवळच्या व्यक्तीचा नंबर मोबाईल व्यतिरिक्त मनातही लक्षात ठेवा. सी सी टी व्ही असलेले रस्ते निवडा. शक्य असल्यास सी सी टी व्ही असलेले आणि प्रकाशयुक्त रस्त्याचा वापर करा. तक्रार नोंदवल्या नोंदवायला उशीर करू नका. चोरी किंवा जन्य अन्य गुन्हा घडल्यानंतर त्वरित पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवा. उशीर केल्यास पुरावे मिळवणे कठीण होते. स्मरण ठेवा, आपली सुरक्षा सर्वप्रथम आपल्या स्वतःच्या हातात असते. थोडीशी सावधगिरी भविष्यातील संकटापासून वाचवू शकते. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.